सूर्या,
काय
कसं होत आहे?
काय कसं ते पांडू दादा कधी यायचो गो कुडालसो?
अरे तर मावशीला सोडायला गेलायत ना, तर येणार होतं लगेच. पण आता मावशीन कायसं लग्नाच्या खरेदीचा आवाकला नाही, ते आता होईल तेव्हा येतील ना, तरी लागतील एक दोन दिवस. का र, तुझं काय काम होतं?
हो नाही, कुठे दिसलं नाही ना म्हणून विचारलं.
सूर्या, काय झालंय? हा आता एवढं आपल्या लग्नाचं झालं, अक्षता तेवढ्या पर्याच्या राहिलेल्या आहेत, मग तुझं तोंड का असं कालवण दिलं? हसहशीत का नाही दिसत तू? चलन वलन पण पहिली सारं नाही तुझं. काय झालंय?
अगो कुठं काय?
तरी पण
दीपा मला सांग, आता आपलं सगळं सोयीपणी झालं, आता काही दिवसांनी लग्न पण होईल, पण त्या विक्याचा ना प्रगतीचा कधी विचार केलास काय गो? त्यांनी पण आपलीसारखी स्वप्न बघितली नसतील ना गो? ती कुठं कमी पडली?
नाही रे, ती नाही कुठं कमी पडलेली ना, त्यांचं प्रेम पण नाही कमी पडलेलं. त्यांच्या प्रेमाचं जहाज ना वादळ वाऱ्यात शाबूत आहे. देव त्यांची परीक्षा घेतोय ना, माझा विश्वास आहे ती पास होतील परीक्षेत.
अगो पण ही असली जीवघेणी परीक्षा कामाची काय? ती पास व्हाया कुठे जीव तर राहाय हवाय ना.
सूर्या, तुझ्या स्वतःच्या मनाच विचार, आपण काही कमी केलेलं काय? अरे तुझं लक्ष आहे म्हणून ती पोरं शाबूत तरी आहे, नाही तर काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेतलं नाही असतं. पण आता मोप दिवस काढून नाही चालणार, याच्यातनं लवकर काहीतरी मार्ग काढायला हवा.
दीपा मी काय म्हणता, तू प्रगतीशी असं बोलून चालून आहेस ना, असंच राहा. त्याचं पण मन तेवढं हलकं राहील ना गो. मी काहीतरी कोशिश करता.
हम्म.
भाऊंचं काय म्हणणं आहे रे ह्याच्यावर?
अगं काय त्या भाऊला घेऊन बसलंस? हा विषय त्याच्या कानावर काढला ना तर भाऊ कानान चिलमी वडतो. मी पण बघून बघून घेताय, नाही तर एक दिवस त्याची साला काढता बघ कशी ती. त्या दोघांचा अकलास नाही गो बघवत माझ्या.
पण सूर्या, भया सगळ्याचा चपकार तुझ्यावर नको या.
तू तरी असं नको बोलू गं दीपा. अगो या खोट्या मानपानात फुकटचं जीव जाया नको ना. त्या दोघांना देवान जीवन दिला नाही ना तर त्यांना त्यांच्या मनात जगू दे ना. आपण का त्यांच्या मरणाला कारणीभूत व्हायचं?
तू आता भया गावकी सारा बोलायला लागलायस. वाऱ्या सुद्धा कान असतात, कुणी ऐकलं म्हणजे? आपण याच्यावर पुरुषतपणे बोलूया.
चल मग मी जाता.
अरे थांब, शिवल्याचा सांबारा केलाय तर खान जा.
नको गो, मी पण म्हाकला केलंय घरात. हां येतात.
चालेल तर मग सावकाशी ये.
श्री सूर्यदेवताभ्यो नमो नमः. सूर्यदेवताभ्यो नमो नमः. सूर्यनारायण तुलसी. अरे भाऊ, काय म्हणतोस आहेस? ये बस, ती ताडपत्री उचलणी बस. काय रे, काय म्हणतोयस?
काय नाही, तुमच्याकडेच काम होता म्हणून आपला आला.
अरे संध्याकाळी गावकीला भेटणारच होतो ना, तेव्हा भेटून बोललो असतो.
नाही तात्या, काय ह्या टायमाला जरा माझीच पडती बाजू आहे, तर आपलं तुम्ही काय टीका टिप्पणी कराल ती काय तर हितच होऊन जाऊ दे.
हां.
उगाच संध्याकाळी चार चौघांसमोर हसा नको व्हायला माझा. हं?
अरे भाऊ, तू पण मानकरीच आहेस ना, असं काय बोलतोस आहेस? हे बघ, गाव ठावराच्या बोलीचालीत कधी आपण एकमेकांवर घसारलेला पण असेल, पण गाव तिथं वेस आणि वेस तिथं ठेस ही लागायचीच ना. म्हणून गावगाड्याची चाल तुला मला सोडून चालायची नाही ना.
होय
अरे कोणी मूल पुरुषांना हा मान पदरात घातला ना आपल्या, तो चालवाय हवाच ना.
नाही होय, हा पर बरोबर आहे तात्या. आता ह्या टायमाला माझा विषय गावचा मालक म्हणून नव्ह तर पालक म्हणून मी घेऊन येईल तुझ्याकडे.
अरे मालकी आम्ही कधी चालवलेलीच नाही बघ, तर आमच्या रक्तातच नाही. पण विषय कुठला आहे, खायचा आहे, कोणाचा आहे, तर समजाय हवाच ना.
मागं गोंधळाच्या रात्री कानावर घातला होता ना, ताच विषय आहे.
कुठला विषय? टोचक्यात काही येई नाही बघ, काय तर नीट सांग.
तात्या, आता हुरणावर बसून धरणं कशाला धरू? हां, काय आहे तर सांगूनच टाकता. तात्या, आपल्याच वाडी ठावरातली दोन पोरं आहेत, एकमेकांसाठी झुरतायत. त्यांच्या घरात तर निस्ता अगदी वनवास पेटलेला आहे. अरे दोघांनी पण लग्नाची आस धरली नाही, पण समाजाची बांधिलकी आड येते आणि त्यासाठी ती माझ्या घराचे उंबरं झिजवत आहेत. आता काय करायचं त्यातनं सांग.
भाऊ, वय वरना आंबट नको मागू. अरे कोणाचा विषय, कोण पोरा?
आता नावा कशाला घेऊ कोणची? आता उदाहरण द्यायचंच झालं तर शंत्याचं तर प्रगती.
तर निवारला आता, तर दुसरा कोण उपटतोय?
अरे आता कोण उपटतोय? पण तात्या, अरे परिस्थिती सारखी असली तरी आपण गावातल्या काय सगळ्या पोरांना एक खायला करायचा काय? हां, आणि मग आपण मानकऱ्यांनी त्यांच्या बाराव्याचा जेवायचा.
भाऊ, चंचीचे गोंते बालगणारी पिढी आपली, पानाला चुना लावाया बरा शिकवायला लागलास. आणि उदाहरण घ्यायचं म्हणशील तर त्या घालण्यातल्या यशाच्या विक्याचं घ्या म्हणशील काय?
तात्या, अरे आता तुझी सामने काय लपव, तुला आता सगळा खराच सांगता. अरे एकमेकांसाठी अगदी जीव तुटतोय त्यांचा, त्यांचा काहीतरी विचार करा, नाही तर हातची पोरा जातील हो.
अरे भाऊ, होई तुझी भाषा. अरे गावचा न्याय तुझ्या हातात, आणि भावनेच्या भरात असा न्याय देऊन त्याचे काय परिणाम भोगावे लागतील हे माहिती आहे का तुला? अरे एखादा सामान्य माणूस बोलला असता तर ठीक होतं, पण गावचा मानकरी ना तू.
तात्या, आज शक्तीवरच सांगता, पोरांचं आयुष्य वाचवणारा जर निर्णय घेणार असाल ना तर माझी ही मानाची टोपी मी आज खाली ठेवता. नको मला मानतान, मला माझी वाडे ठावऱ्यातली पोरा फक्त सुखी पाहिजेत.
अरे भाऊ, असं गलपटल्यावर काय बोलतोस आहेस तू? अरे दोन घरांचा, दोन जीवांचा प्रश्न आहे हा.
मी पण ताच म्हणताय, पण तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी ठरवलं ना तरच जमल, पण काहीतरी करायला हवं तात्या.
भाऊ, तू या वाडी ठावरा सारणं जीव आटवलास आहे. तुझा शब्द पाडणं माझ्यान पण होणार नाही. पण हे बघ, तू हे जे कोडं घातलंयस ना, तर कसं सुटल हे परमेश्वरालाच ठाव. गादीचा अधिकार राखून बाजू जोखी हवी. मान माझा नाही, लोकांनीच मला दिलेला आहे. अरे काही गोष्टी त्यांना मान्य व्हायला हव्या ना.
फक्त तुम्ही मनावर तरी घ्या.
चल, वाडी गौंडांनी चर्चा नको. बरेच दिवसांना आलास आहेस, चहा घेऊन येता.
क्या ए क्या क्या अरे काय पेरं बिरं करायला निघालास का बाई? अरे तोंड कोणी शिवलं तुझं?
कामाचं काय असलं तर बोल.
म्हणजे काम असलं तरच यायचं काय? मित्र मित्राकडे येत नाही?
अरे मित्र मित्र म्हणून बरोबर कुत्र्याचा सुद्धा मान देत नाही तुम्ही मला.
ओके बाय, उसण्यान कशाला बोलतोस? कुणी काय कान फुकलं का तुझं?
कान कशाला फुके हवंय? तुला मी सांगितलं तुझ्या आयशीला जाऊन सांग, त्या प्रगतीच्या घरी जाऊन काहीतरी पायरव घे, बोलगडा घेऊन जा माझा, असं नव्हतं सांगितलं, तर सुद्धा तुझ्यानं झालं नाही.
अरे पण तर का झालं नाही ह्याचा कधी विचार केलास तू? हां, अरे त्या शांत्यांना मधला बाण सुद्धा उकरून टाकला नाही तुझी बाय. अरे माझ्या घरच्यांच्या वासाला पण येत नाही. हां, तर प्रगती आधीमध्ये बोलतं म्हणून काय माझ्या आईशीला पाठवू त्याच्या घरात तुझ्या खबरी काढायला?
अरे नको पाठवू बा, मला तरी एकदाचा खलियत घाला. अरे मला तुम्ही जगू पण देत नाही ना मरू पण देत नाही. ता सूर्या ता एक तसा, त्याचा आता पोलं बांधली नाही ना, ता गावभर अगदी मिशांवर ताव मारीत फिरत असतो. समोर आला ना की तोंड कसं सुतकात असल्यासारखं करतो, चार गोष्टी सांगतो आणि पुढं होतो, झालं. त्याला पण काय पडलेलं नाही. अरे जगाची रीतच तशी आहे, मरणारा मर्याचं आणि बाकीच्यांनी त्याच्या बाराव्याचं खायचं.
अरे पण तू सूर्याला कशाला बोलतोस आहे? हां, आज ताय म्हणून तू आहेस, तुझ्यासाठी ना लोकांच्या किती पायट्यांना झिजवतोय ना तर माझा मला माहिती.
हम्म अरे ती सगळी कांदे होऊन, ता भाऊ तसा, ता सूर्या तसा, तर कसं करतात, रान काढल्यासारखं करतात, पण त्याच्या बंदुकीत बार नाही. त्याने ठरवली ना तर हा निर्णय काय लांब नव, पण त्यांना ना तर करायचंच नाही आहे, त्यांना त्यांचं मानपान सांभाळीत राहायचं आहे. मग तू मेलास काय ना राहिलास काय?
अरे पण तू दुसऱ्याच्या नावानं कशाला दगडी फोडतोस आहे? हां, ही करणी कोणाची? तुझीच ना?
होय, माझीच करणी, म्हणून तुम्ही याच्यात पडू नका. मी माझं मी काय तर निस्तारीन. मरू दे सगळं आता.
अरे पण तू खुलचोडासारखं कशाला बोलतोस? हां, आता कुठं हा वातावरण निवारतंय? हां, जरा परिस्थिती हाताशी येऊ दे ना, मग बघू आपण काय करायचं तर.
नको रे राजा, वैसल्या आशा दाखवू नको मला. मी आता ना माझ्या मनाची काही ती तयारी केलेली आहे. माझा काही निर्णय होईल ना तर तुला कळेल. जातो आता.
लयच बा ताट झालेला तू. हां, तर ठेव ताटपणा तुझीकडे. मी का तुझ्याकडे वस्तीला नाही आलेलो आहे, बियाणं आहे का विचारायला आलो होतो.
नाही बियाणं बियाणं काय नाही माझ्याकडं, आई आल्यावर सांगतो.
मग घोणसारखा फुसफुसूच कशाला? फुसफुस फुसफुस. हां ना, आता जातो मी, माझ्याकडे येशीलच नकटी घाशी, तेव्हा तुझी बत्तीशी उकलल ना. मी आला होतीला ताट.
काय रे वा,
विकाकडनं आलो.
आम्ही याला का आली आहे? त्याच्या मानावर आता प्रेमाचा भूत नसतंय. हा, दिवस रात नुसता सकाळ संध्याकाळ ब- प्रेमाचीच भजना गातोय. काय दिवसांनी येड लागायचं आहे हो त्याला.
हम्म. अगदी मनातलं बोललास. अरे हच हवाय ना तुम्हाला.
म्हणजे
मजा काय मजा आहे. अरे उगाच नाही म्हणत पोरावर बापसाची छाया हवी. हां, त्याचा कोण नाही म्हणून त्याचा खेळ भांडलाव काय रे?
आता तुझ्या मानावर कुठला भूत नाचायला लागलेला आहे? हा, आणि कसलं खेळ? हा बघ, तुला जर त्या विषयाची एवढी चाड असेल ना तर हो पुढं ना आडवा पड त्या प्रकरणात.
होय ना, वया आधी वाक्य हवा होतो तोंडान, त्यातनं माणसाचा खरेपणा बाहेर येतो. अरे तुम्ही वया मानपानाच्या गाद्या गरम करीत राहा, तुम्हाला मान देणारा मेला काय ना जगला काय, तुम्हाला काय फरक पडतो?
साड्या तुझा जमवलेला ना, हा, आणि काय काय नाही केलेलं रे. अरे पण त्याचा जमण्यासारखाच नाही आहे तर काय जमवणार मला सांग.
माझं तरी का जमवलं? मी सांगितलं. अरे एकाला एक न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय, असं का? अरे आज वाडी ठावऱ्यातला नक्षबळा पोर सुद्धा तुमच्या निर्णयावर थुकतोय. अरे त्या देवान त्या दोघांना एकट्या आणला आणि त्याच्यामध्ये बेडी टाकायचा आपल्याला काय अधिकार?
सूर्या, आता एवढाच असेल ना तर ह्या तुझा म्हणणं आहे ना गावासामनी मांड आणि काय तर लग्न करून देस त्याचा.
करीन मी. अरे वेल पडली तर तपन करीन, पण त्यातनं हा विषय सुटणार नाही. आज एक पूर सुटेल, उद्या दुसरा कोणतरी तुम्हाला गावणारच आहे. याच्यावर काहीतरी ठोस निर्णय व्हायला हवा आहे.
अरे पण निर्णय घ्यायचा झाला तर काय घेणार तरी काय? हा, तो गावकर तरी दाद द्यायला हवा ना, आणि मी तरी काय करणार आहे?
बरोबर आहे भाऊ. अरे तुम्ही प्रेम केलं होत नाही ना, तेव्हा तुम्हाला आमचं प्रेम करणाऱ्यांची मनभावनाच कळणार नाही. अरे झिलोंडा तू पिरसा धरलास मध्ये तुझं झालं. भाऊ तुला बोललो होतो मी. अरे ती दोघं पळून गेली होती, तसली त्यांना परत आणली का? अरे या वाडी ठावऱ्याच्या इब्रतीसाठीच ना. अरे पण दोघांना परत आणल्यापासून ना माझी झोप उडाली आहे.
अरे खरंच सांगतो भाऊ, ते देवाला माझं सांगणं आहे, त्या पोराचं लग्न होऊ दे न होऊ दे त्याचा मला नाही फरक पडत, पण त्या पोराला माणसात तरी आणू दे.
सूर्या, ह्या तुझं बोलतोयस ना?
मग कोण? अरे मीच बोलतोय. जाऊ दे, अरे तुझं तरी कान कितीदा चावयाचं मी. आता ते एकदा तात्या गावकराचं कान उघडता. अरे त्या शिऱ्याच्या पोरानं लग्न केला, अखे गावभर गजर केला हो. आता त्याला दोन पोरं आहे, काय बिघडलं? चांगलंच झालं ना. तर सकारामचं प्रीतम अरे बापसाला सांगून सांगून कंटाळलं, शेवटी गेलं पलून. आता सगळ्या नातीला खेळवतोय, काय वाईट झालं? चांगलंच झालं ना रे. अरे ते विक्याचं पण होईल ना चांगलं. अरे जातीसाठी माती किती दिवस खायची भाऊ? भाऊ याच्यावर काहीतरी ठोस निर्णय व्हायला हवा आणि तो तुमच्या हातात आहे. नाही पाप करील त्याला माप नाही, पण हे असल्या भानगडी कुठल्या एखाद्या गरीबाची मान जाय नको रे, एवढंच सांगणं आहे माझं. नमस्कार मंडळी, खूप दिवस झाले एपिसोडच्या शेवटी तुम्हाला सबस्क्राईब करा असं सांगायला आलो नव्हतो, पण आज आठवण करून द्यायला आलोय. तेव्हा आपल्या या चॅनलला खूप खूप सबस्क्राईब करा.
आणि आज तुमच्या समोर येण्यामागचं कारण पण खास आहे. तुमच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे आज zyaknya रिटर्न्सचे पन्नास भाग पूर्ण झालेत.
तुमचं हे आमच्यावरचं प्रेम असंच राहू दे आणि तुमच्या या प्रेमामुळे झाकण्याचे जास्तीत जास्त भाग बनवण्याची ऊर्जा आम्हाला मिळू दे.
आणि हो, आमच्या या kz चॅनलवरती आमची एक नवीन मालिका येते, त्या मालिकेवर तुम्ही प्रेम करा.
आणि या मालिकेतील सगळ्या भागांना भरपूर भरपूर शेअर करा.
हम्म. मंडळी, आपल्या सिरीजमध्ये आपण अनेक प्रथा, परंपरा, कोकणातल्या अनेक गोष्टी दाखवत असतो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय सजेस्ट करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा. तर आपलं चॅनल कोणतं?
kz रंगपट.
kz रंगपट.